नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला कोडर या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण AWS क्लाउडवरती अकाउंट कसं क्रिएट करायचं त्याची डिटेल इन्फो घेणार आहोत. स्टेप बाय स्टेप शिकणार आहोत AWSवरती अकाउंट कसं क्रिएट करायचं. AWS म्हणजे काय हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणारच आहोत, पण आत्ता सध्या AWSवरती अकाउंट कसं क्रिएट करायचं, EC2 instance म्हणजे काय, EC2 instance कसं क्रिएट करायचं याची डिटेल्ड सिरीज आपण घेऊन येणार आहोत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये फक्त एवढेच बघणार आहोत की AWSवरती अकाउंट कसं क्रिएट करायचं, AWS कन्सोलवरती कसं लॉग इन करून काय स्टेप आहेत ते सगळं आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. तर गुगल क्रोमवरती आल्यावरती आपल्याला इथे टाईप करायचं आहे AWS console login आणि इथे तुम्ही बघू शकता AWSची पहिली वेबसाईट ओपन झालेली आहे, www.aws.com. त्याच्यावरती AWS management console यावरती क्लिक करायचं आहे आणि असं AWSचं होम पेज ओपन होईल. आणि ते तुम्ही राईट साईडला बघू शकता my account, sign in to the console and create account. तर क्रिएट अकाउंटवरती क्लिक करायचं आहे. इथे आल्यानंतर इथे दोन ऑप्शन दिसतात, root user, I am user and enter the email address. पण आपण न्यू आहे तर आपल्याला पहिल्यांदा न्यू टू AWS sign अपवरती click करायचं आहे. तर इथे आल्यानंतर तुम्हाला एक इथे ईमेल ॲड्रेस द्यायचा आहे ज्याचा यूज तुम्ही नंतर लॉग इनसाठी करणार आहात. तर इथे एक तुम्हाला तुमचा जो ईमेल ॲड्रेस आहे तो इथे टाकायचा आहे आणि नंतर अकाउंट नेम, ज्या नेमने तुम्हाला ते अकाउंट डिस्प्ले करायचं आहे ते नेम इथे टाकायचं आहे. तर इथे अशा प्रकारे तुम्ही तुमचं ईमेल ॲड्रेस आणि अकाउंट नेम टाकल्यानंतर व्हेरीफाय ईमेलवरती क्लिक करायचं आहे. आणि व्हेरीफाय ईमेलवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या ईमेल IDवरती व्हेरिफिकेशन कोड जाईल. तर व्हेरिफिकेशन कोड इथे टाकून व्हेरीफाय करायचं आहे. तर अशा प्रकारे इथे व्हेरिफिकेशन कोड टाकून व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला एक असा पासवर्ड सेट करायचा आहे जो ज्याच्यामध्ये Password must be 8 characters long and contain at least 3 the following. म्हणजे त्याच्यामध्ये अप्पर केस लेटर पाहिजेत, लोअर केस लेटर्स पाहिजेत, नंबर पाहिजेत आणि नॉन अल्फाबेटिक कॅरेक्टर पाहिजे. तर मी एक पासवर्ड क्रिएट करतो. आणि दोन्ही पण पासवर्ड मॅच झाले पाहिजेत. कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर password must be publicly known through the data set is leaked. जे म्हणते मी जो पासवर्ड टाकतोय तो आधीपासून कोणतरी यूज करते, मला एक असा पासवर्ड सेट करायचा आहे जो डिफरंट असेल, जो वेगळा असेल. तर आपण ठीक आहे, एक वेगळा पासवर्ड ट्राय करूया. ओके, कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. तर इथे बघू शकता, इथे दोन प्लॅन आहेत AWS, एक फ्रीवाला आहे जो 6 मंथ आणि पेड आहे. फ्रीमध्ये काय आहे, receive up to $200 in credits, includes free uses of select services. तर आपण फ्री प्लॅन सोबत जाणार, चूज the free प्लॅनवरती क्लिक करायचं आहे. आणि इथे आल्यानंतर ते जे कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन की how do you plan to use, हा तुम्हाला AWSचा तुम्हाला स्वतःसाठी यूज करायचा आहे की तुमच्या एका बिझनेससाठी यूज करायचा. तर मी पर्सनलवरती क्लिक करतो. इथे तुमचं नाव द्यायचं आहे, तुमचं फुल नेम द्यायचं आहे आणि इथे तुमचा phone number, country code select करून इथे तुमचा नंबर टाकायचा आहे. याच्यावरती OTP येईल. नंतर इथे तुमचा रिजन सिलेक्ट करायचा आहे, ते ॲड्रेस द्यायचा आहे तुमचा, सिटी कोणती असेल ते टाईप करायचं आहे, स्टेट टाकायचं आहे, पिनकोड ॲड करायचा आहे.
आणि नंतर इथे I have read ॲग्रीवरती क्लिक करून ॲग्री अँड कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. तर इथे बघू शकता, इथे बिलिंग इन्फॉर्मेशन ॲड नेक्स्ट पेजवरती आल्यानंतर इथे बिलिंग इन्फॉर्मेशन ॲड करायची. तर तुम्हाला credit or debit card number add करायचं. हे फक्त व्हेरिफिकेशनसाठी ॲड करायचं. हे ॲड केल्यानंतर तुमचे कोणते चार्जेस कट होणार नाहीत. 2 मंथ्स तुम्हाला फ्रीमध्ये राहणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता, इथे Visa, Mastercard, American Express, RuPay याचे तुमचे क्रेडिट कार्ड किंवा डेबिट कार्ड असतील ते यूज करून तुम्ही इथे व्हेरिफिकेशन करायचं आहे. तर मी सजेस्ट करेन की तुमचं तुम्ही डेबिट कार्ड नसेल, डेबिट कार्डने करणार असेल तर रुपे यूज करू नका. माहीत नाही का, पण रुपेचं चालत नाही AWSवरती. अदर तुम्ही मास्टर कार्ड किंवा व्हिसा किंवा अमेरिकन एक्सप्रेसचा यूज करू शकता. की तुम्हाला card number, expiration date, CVC code, card holder name हे सगळं टाकून व्हेरीफाय करायचं आहे. तर व्हेरीफाय केल्यानंतर तुम्ही बघू शकता, इथे तुमचं जे अकाउंट आहे त्या अकाउंटचं तुम्हाला एक OTP येईल, वन टाईम पासवर्ड असेल, ते तुम्ही इथे टाकून व्हेरीफाय करायचं आहे. तुमच्या अकाउंटमध्ये 2 रुपये कट होऊन जातील, पण एक थोड्या वेळानंतर ते अकाउंटमध्ये परत नंतर येतात. त्यामुळे तुम्ही काय घाबरायचं टेन्शन नाही. इथे OTP टाकून मेकअप पेमेंट करू शकता. ठीक आहे. पेमेंट व्हेरिफिकेशन केल्यानंतर इथे तुम्हाला एक आयडेंटिटीसाठी विचारेल, confirm your identity, primary purpose for account registration, choose one of the best applies to you. If your account is tied to business, select the one of the applies for business. तर इथे तुम्हाला कशासाठी तुम्हाला हे AWS account हवे, तर मी पर्सनल यूजवरती क्लिक करतो आणि ओनरशिप टाईप इथे काय आहे, cooperative society, foreign company, individual, non government, limited liability partnership, individual. तर आपण इंडिव्हिज्युअलवरती क्लिक करायचं आहे. इथे तुमचं पॅन इंडिया डॉक्युमेंट टाईप, तर इथे तुम्ही पॅन कार्ड, वोटर ID किंवा ड्रायव्हिंग लायसन्स या कोणतं पण एकावरती क्लिक करून ते व्हेरीफाय करू शकता. इथे तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, डेट ऑफ बर्थ टाकतो. नंतर इथे तुमचा पॅन कार्ड नंबर टाकायचा आहे.
आणि हे झाल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा पॅन कार्डचा फोटो अपलोड करायचा आहे आणि नंतर आयकॉन स्टँडवरती करून कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. तर नेक्स्ट केल्यानंतर इथे कन्फर्म your identity विचारते की एक लास्ट स्टेज आहे की तुमचं आयडेंटिटी व्हेरिफिकेशन होतं टेक्स्ट मेसेज किंवा व्हॉइस कॉल. तर तिथे तुम्ही तुमचं कंट्री कोड सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर ॲड करायचा आहे आणि सेंड SMS मी टेक्स्ट मेसेजवरती क्लिक केलं त्यामुळे मला SMS येईल. त्याच्या आधी सिक्युरिटी व्हेरिफिकेशन करायचं आहे, इथे कॅप्चा फिल करायचा आहे हा. सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. नंतर ॲग्री आणि कन्फर्म. तर बेसिक सपोर्ट फ्री प्लॅनसोबत आपण जाणार आहोत. तर फ्री प्लॅनवरती क्लिक करायचं आहे. Developer support from $29 per month, याची काही गरज नाही आता आपल्याला. बेसिक सपोर्टवरून पण कंप्लीट साईनअपवरती क्लिक करायचं आहे. ओके, तर बघू शकता आपलं AWS account create झालेलं आहे. तर हे याचा ओव्हरव्ह्यू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत की याच्यामध्ये काय काय आपले जे मेनू आहेत हे सगळे आपण हे क्लाउड शेल, हे नोटिफिकेशन्स, सपोर्ट, सेटिंग्स, परत हे रिजन्स, इथे आपलं अकाउंटचं नाव दिसतं जे आपण ॲड केलं होतं. हे सगळं हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार. EC2 instance काय असते, S3 काय असते, लॅम्बडा फंक्शन काय असते, हे सगळं आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांसोबत. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.